Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
ते खासदार ranjitsinh naik nimbalkar आहेत. दादा, काल सागरवरती देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर आपली बैठक झाली होती, काय ठरलं यामध्ये?
नाही, या भागातल्या पाण्याच्या टंचाईवर बैठक झाली आणि लाईट या भागामधली बंद करण्यात आली होती नदीवरती, ती चालू करण्यासंदर्भात बैठक झाली आणि निवडणुकीचे एकंदरच रणनीती काय असणार आहे या विषयावर चर्चा झाली.
मोहिते पाटील तुतारी घेण्याच्या पवित्र्यात आहेत, काय त्यावरती तोडगा निघलाय का नाही निघला अजून?
आणि आता हे जर तर होतंय, घेतल्यावर बघू, बोलू आपण त्याविषयी.
आपल्या प्रचाराचा नारळ कधी फुटणार?
प्रचाराचा मला सगळ्या बैठका संपल्या की.
काय आता तुम्ही दौरे करताय, कशा पद्धतीचं वातावरण मतदारसंघामध्ये?
मतदारसंघामध्ये अतिशय सकारात्मक वातावरण आहे. बहुतांशी पाण्याचे, रस्त्याचे, रेल्वे हे सगळे महत्त्वाचे प्रश्न मतदारसंघातले मार्गीला लागले आहेत. बहुतांशी मतदारसंघामध्ये मागील काम करणाऱ्या लोकांमध्ये आता वाढ झालेली आहे. राष्ट्रवादीचे नेतेमंडळींची वाढ झाली, 2 आमदार, 2 माजी आमदार यांचे पाठिंबा आता मिळालेला आहे आणि यामध्ये मताधिक्यामध्ये वाढ होईल.
सोशल मीडियावरून विरोधकाकडून एक आपल्या व्हिडिओ क्लिप एक व्हायरल होती, त्यामध्ये एका तासाला 1000 कोटींचा निधी मी मतदारसंघासाठी आणला, 100 का 1000 कोटींचा काहीतरी असं मोठं असे आकडेवारी त्यामध्ये, नक्की तो व्हिडिओ संपूर्ण काय आहे म्हणजे जनतेला कळलं पाहिजे.
आणि आता तो व्हिडिओ मला बघितला पाहिजे, काय एडिट केलाय का काय केलाय, मग मी सांगू शकतो.
निधीच्या बाबतीत जर म्हटलं तर कसा 5 वर्षामध्ये आपण किती निधी आणला आणि कोणत्या कोणत्या कामासाठी आणला?
आणि याला विस्तृतपणे या जवळपास 28 रस्ते, मोठे रस्ते, हायवे आणि स्टेट हायवे झालेले आहेत. PMJSYच्या माध्यमातून रस्ते झालेत आणि कुठलाही रस्ता 1000 कोटीच्या खाली नाही. रेल्वेची कामं झालीत, ते जवळपास 3 ठिकाणी रेल्वेची कामं झालीत, ते 2000 कोटीच्या खाली नाहीत. तुमचे त्याचबरोबर पाण्याच्या योजना झालेल्या आहेत, कुठली जवळपास सर्व योजना 2000-3000 कोटी रुपयाच्या आहेत आणि सर्व योजनांची टोटल मारायला एक दिवस संपूर्ण लागेल.
शेवटचा प्रश्न विचारतो, अजून एक असंच एक पत्र व्हायरल होते मराठा आरक्षणच्या संदर्भातलं की ज्यावरती तुमची सहीच नव्हती असं म्हटलं जातंय.
नाही, ते खोडसाळपणा आहे. त्या प्रत्येक आमदारांच्या खासदारांच्या सह्या घेण्यापूर्वीचं पत्र जाणीवपूर्वक मला बदनाम करण्याकरता वापरलं जातं. त्याच्या संसदेमध्ये मराठा विषयावर बोलणारा मी एकमेव खासदार आहे आणि राष्ट्रपतींची भेट घेण्याचं नियोजनच मी केलं होतं. हा जाणीवपूर्वक कोणतरी खोडसाळपणा करतायत, ज्याला माहिती घ्यायची त्यांनी राष्ट्रपती भवनाला पत्र मागवावं आणि त्याच्यावर माझी सही आहे का नाही तपासावी. हा याच्यामध्ये काही तथ्य नाही. आता अशा लोकांना मराठा समाज भीक घालणार नाही. याच सोलापूर जिल्ह्यामध्ये मराठ्यांचा एल्गार मोर्चा काढलेला आहे. माझ्यावर मराठा समाजासाठी जवळपास 3 गुन्हे सोलापूरमध्ये दाखल झालेत, याची माहिती करून घ्यावी.
धन्यवाद. Mumbai तकसाठी नितीन शिंदे, माढा.